हाय हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही मस्त असणार आहे. मी पण मस्त आहे. तर आजचा ब्लॉग आहे, मी गावावरून आलेली आहे. माझ्यासोबत माझी बहिणीची पोरगी पण होती, तिचं नाव आहे हनी. तर दोन्ही बघा कशी मस्ती करतात. आणि माझी बेबीने फर्स्ट टायमिंगला अशी दोन चोटी बांधलेली आणि मग आम्ही तिला घेऊन निघालेले. गावामधून आल्याचे नंतर आम्ही तिला फिरायला नेलं होतं बीचवरती. तर आम्ही बीचवरती जात होते. तर बीचवरती कसे गेले, आम्ही दोन गाडी घेतली, माझ्या हसबंडनी त्यांची घेतली, मी माझी गाडी घेतली आणि आम्ही काहीतरी नवीन बीचवरती जायचं प्लॅनिंग केलेला होता. तर आम्ही गुगल मॅप अर्धे मध्ये नाही टाकला आणि अर्धे रोडवरतून आल्याच्या नंतर आम्ही अर्धे रोडवरून आलेवर आम्ही ते गुगल मॅप टाकला. तर आम्ही पोचले, दुसऱ्याच ठिकाणी पोचले आणि जिकडे पोचले तिथे माझ्या हसबंडचे फ्रेंड राहत होते. हा त्यांचं घर आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर घर आहे आणि त्यांनी किती ग्रीनिश करून ठेवलं आहे. म्हणजे इतके झाडं लावलेले त्यांनी, खूप झाडं लावले. आणि इथं आमचं आहे पेरोट, आम्ही इथं पेरोट दिलेला आहे, त्यामुळे आम्ही पेरोटला पण भेट झाली आमची आणि त्यांच्या फ्रेंडशी पण आम्ही भेटलो आणि त्यांचे दोन छोटे छोटे मुले खूप क्यूट आहे. त्याच्यानंतर आलो आम्ही बीचवरती. बीचवरती आल्याच्यानंतर भयानक रूप आहे बीचचं, तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे लाटा येत आहेत. आणि हे लाटा म्हणजे जेव्हा आपण जिथं बसत होते आम्ही याच्या अगोदर जेव्हा आम्ही आले इथं आम्ही बसायचे तिथपर्यंत हे लाटा होते आणि कमीत कमी 300-400 पब्लिक होती, पण कोणीच आतमध्ये जात नव्हते. तर माझा बाबू बोलत होता, मम्मी हा काहीच नाही आहे, मी जातो, पण मी नाही जाऊ दिला का की खूप भयंकर लाटा आहे, तुम्ही स्वतः बघू शकतात. एंडपर्यंत ब्लॉग बघा आणि तुम्ही पण कधी बीचवरती गेले तर प्लीज असं करू नका. इतके मोठे मोठे लाटा येत असेल तर कधी पण जाऊ नका आतमध्ये. खूप भयंकर म्हणजे पाणी वाढलेला होता बीचवरती. मी अक्षरशः फर्स्ट टायमिंग असं बघितलेलं की इतकं बीचवरती पाणी वाढलेलं आहे की म्हणजे लाटा जिथं आपण बसत होते, खेळत होते तिथपर्यंत लाटा येत आहेत. आणि आम्ही गेलेले होते 2च्या दरम्यान, 2 वाजता करीब आम्ही गेलेले होते, पण आम्ही जास्त वेळ नाही थांबले का की खूप लाटा होते आणि तिथं पाऊस पण चालू झालेला. बघा वातावरण कसं झालेलं, वरतून पण पाऊस पडत होता आणि खाली पण पाणी होता, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ नाही थांबले. थोडंसं एन्जॉयमेंट केलं, वरतून पावसाचा आनंद घेतला, खालून बीचचा आनंद घेतला आणि मग आम्ही थोडा वेळ थांबले, फोटो वगैरे शूट केले आम्ही थोडेसे आणि मग आम्ही तिथून हार्डली 2 तास पण आम्ही तिथं थांबले नाही आणि तिथून निघून गेले. तर मी ना घरामधूनच पराठे घेऊन गेलेली होती, तर आम्ही तिथं पराठे खाल्लेले, असेच उभं राहून खाल्ले का की अजिबात जागा नव्हती, खूप ओलं झालेला होता. मग आम्ही तिथून निघाले. तिथून येताना आम्ही खूप एन्जॉय केलं गाडीवरतीच, का की माझी बेबी रेसिंग लावत होती. असं रेसिंग वगैरे लावू नका, पण आम्ही असं नॉर्मली रेसिंग लावलेली होती की मम्मी पुढे जाते गाडी घेऊन की पापा पुढे जात आहेत, अशी नॉर्मल रेसिंग होती. तर खूप छान आनंद वाटला आम्हाला तेव्हा पण आणि खूप एन्जॉय केलेलं आम्ही. आणि माझं एकच म्हणणं असतं, कुठं पण गेले आणि कुठं पण जागा कशी पण असेल पण एन्जॉय करायचं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सबस्क्राईब पूर्ण करा प्लीज.